गाड्या सुटल्या, पस्तीस सुटला आणि पस्तीस मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या पळतायत आणि सुंदर अशा मैदानातील सुंदर अशा गाडी क्रमांक पस्तीस पळतोय.
पस्तीस मध्ये या ठिकाणी लढत चालू झाली.
सोनविराट केसरी.
सुंदर अशा गाड्या पळतात. पलीकडे हिंगणे गाव आजकाल बाजूला आहे. अलीकडे इकडे सुंदर अशी गाडी पळते. लढत अतिशय सुंदर.
तासच कळालं नाही त्यांना, तर त्यांना माझं नाव टाकल्यामुळे गाडीच कळलेली कळलं नाही, असा विषय झाला. अहो नाही, ती खाली गाडी सोडाय गेली आणि इकडे गट निघालो.
हो मागे चला, निकाल बघू द्या. सरा माग, एकानं थांबा इथं, बाकीच्या निकाली जावा.
शेवटचा त्रेचाळीस.
या हो गाड्या सोडून येणारे बाहेर नाही या.
शेवट त्रेचाळीस वाले.